Bubble wrap काय रेट काय याचा?
किती मीटर?
ओपन करून एकदा क्वालिटी चेक करतोय ना.
हो, नाही तर घरी जाऊन कन्फ्युजन नको ना.
हा बरोबर, डन.
बॅग दिया ना, डस्टबिन बॅग.
तिथे रिक्षा आहे आपली. ठीक. तर या सगळे जेवायला, अख्खी यूट्यूब फॅमिली या मस्तपैकी लजीज जेवायला.
घ्या अर्धी भाकरी.
पण मी खूप प्राऊड फील करते का स्नेहाने माझ्याशी तर लग्न केलं, तिचा म्हणजे बोलतात ना घर परिवार सोडून ती माझ्यासोबत आली आणि माझी जी कास्ट आहे आगरी ती तिने एक्सेप्ट केली.
बापरे.
कोणीही न शिकवता जेवण, म्हणजे जेवढ्या पण आगरी पद्धतीच्या रेसिपी कोणीच न शिकवता स्नेहाने स्वतः म्हणजे ते बोलतात तिचे तिने हँडल केला आणि सर्व शिकून घेतलं तिने. सर्व पद्धतीचं जेवण ते आज बनवते. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या थ्रूने बघतच असणार. खरंच स्नेहा अन्नपूर्णा आहे.
काय?
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. आत्ता जस्ट सानूला आम्ही ट्युशन क्लासला सोडले आणि आता आम्ही चाललो वाशीला
हो, तर वाशीला का चाललोय? कारण आपण आता प्रॉन्स पापडचा बिझनेस स्टार्ट केला आहे.
नवीन.
त्यासाठी आपल्याला जे मटेरियल लागतं पॅकिंगचं ते आपण घेण्यासाठी चाललोय. कारण आपण जेव्हा बिझनेस स्टार्ट केला त्याच्या अगोदर, म्हणजे आपण व्हिडिओमध्ये बोलायच्या अगोदर आम्ही काय केलं, बिझनेस नंबरती स्टेटस ठेवला होता की आपण नवीन असं म्हणजे प्रोडक्ट स्टार्ट केलेलं आहे.
हा
तर इतके ऑर्डर आले की आम्हाला मग इथून तिथून अरेंज करायला लागलं सर्व आपलं पॅकेजिंग मटेरियल. तर त्याच्यामुळे काय झालं की आम्हाला ते समजलं आहे की इथे ना खूप कॉस्टली आहे, म्हणजे आपलं परवडत नाही आपल्याला.
हा बरोबर. तर बरोबर. तर आम्ही काय विचार केला, चला आता वाशीला जाऊया, वाशीवरनं आपण घेऊन येऊया. तर वाशीला ना, वाशी jalaram market तिकडे ना तुम्हाला स्वस्तमध्ये म्हणजे होलसेल म्हणजे असं पॅकेजिंगचं मटेरियल ना भरपूर मिळते
आपले मार्केटपेक्षा तिथे कितीतरी कमी प्राईसमध्ये मिळतंय.
आणि मसाल्यांचा जेवढा पण आपल्याला पॅकिंगचं मटेरियल लागतं ना आपण तिथूनच घेतो.
हो, तर ज्यांनी ज्यांनी मसाला घेतला त्यांना माहिती की आपली पॅकेजिंग किती म्हणजे चांगली क्वालिटीची असते, असं काही चीप नसते.
हा
तर जे काही क्वालिटी आपण तिथूनच आणतो आणि एकदम बेस्ट क्वालिटीची असते.
हा. तर आता जाऊया आपण वाशीला आणि वाशीला गेल्यावरती बोलूया. तर आता आपण वाशीला पोहोचलो आहोत मार्केटला. हे बघा, तुम्हाला एकदा मी दाखवतो असं समोरून. हा बघा, हा पूर्ण असा मार्केट लागला आहे. जे काही तुम्हाला पॅकेजिंगचा मटेरियल हवा असेल ना ते सर्व इकडे मिळेल. आता आपल्याला जे जे हवं आहे ते पहिलं बघूया इथे काय काय मिळते. सेट बबल रैप मिलेगा क्या? लेकिन क्वालिटी उसमें अलग अलग रहेगा ना? अजून काय पाहिजे आपल्याला?
कोरुग्रेटेड रोल है, कोरुग्रेटेड रोल
उसमें भी क्वालिटी रहेगी ना?
प्लाई वाला अलग अलग रहेगा, अलग अलग प्लाई रहेगा ना, दिखा दो ना हम लोग को.
अलग अलग लेयर, 2 लेयर 3 लेयर ऐसा रहेगा ना प्लाय?
प्लाई प्लाई
हाँ दिखाओ ना फिर हमें. तर 2-3 आपल्याला वस्तू मिळतात इथे, ते बघूया पटापट आपण. पॅकिंग करण्यासाठी, मसाला पॅकिंग करण्यासाठी आपण चांगल्या क्वालिटीचा एक पुट्टा घेऊया, म्हणजे पूर्ण रोल भेटेल आपल्याला. सॉरी, पापड पापड. आणि मग नंतर बबल रॅप पण घेऊया. बबल रॅप काय रेट काय याचा?
किती मीटर आहे? 100.
900,
किती मीटर आहे?
900 रुपयाचा. किती मीटर आहे?
70 ते 80 मीटर असणार. क्वालिटी याची चांगली आहे, टेन्शन आहे.
जाड याच्यात अजून क्वालिटी आहे का विचारत आहे ना.
दुसरा क्वालिटी कोणचा आहे? दुसरा क्वालिटी यही एक ही आहे.
हे चांगली क्वालिटी.
कारण आम्ही आता मध्ये उलवेमधनं घेतले पॅकिंगचं मटेरियल, तर तिथे बबल ना, बबल रॅप काहीतरी 30 रुपये मीटर दिलेला.
ब्लॅकवाला बाकी आहे
बघा विचार करा किती, 150 रुपयाचा 5 मीटर आणला होता.
150 रुपयाला किती 5 मीटर आहे.
काय बिझनेस करत असतील मग दुकानवाले, विचार करा. 900 रुपयाचा इथे 70 ते, म्हणजे ते बोलतात की 100 मीटर आहे, पण ते बोलतात कंपनी अशी बोलते 100, पण आपल्याला 70 ते 80 मिळतो. पण विचार कर तरी पण चांगल्या क्वालिटीचा.
म्हणजे पण चांगली क्वालिटीचा मिळतो. मार्केटमध्ये हेच सेम प्राइसमध्ये काय करतात, त्याला लो क्वालिटीचं पण देतात.
आणि मी घेता वेळी त्या दुकानवाल्याला बोललेलो सुद्धा का याच्यामध्ये बबलमध्ये जान बी नाही का नाही काय, हे एकदम बघ असं फील होतंय असं हे केलं होते.
जाणे बी नाही हो ना, एकदम कडक आहे, असं फील होतं की कडक आहे, इझिली जाईल आपला चांगलं.
चांगला एकदम ऑप्शन घेतला APMC ला येऊन.
आणि आता कोरुग्रेटेड रोल पण दाखवा भैया.
हाँ, मैं क्या बोल रहा हूँ, अपन ने ना नया एक प्रोडक्ट चालू किया है, मतलब वो पापड़ अपन को कुरियर करने का है, तो उसके लिए कुछ ऐसा पैकिंग मटेरियल दिखा ना. कौन सा ये जाएगा क्या?
बघा ना असं वगैरे.
दाखव ना जरा, मग दाखव ये याच्यातलं शॅम्पल दाखव.
एकदम छोटा जरा जरा
बिल्डिंगच काढली त्यांनी. नहीं नहीं नहीं, ये क्या है, ये पापड़ में जान भी नहीं रहेगी इसमें करेंगे तो. थोडासा मजबूत दाखव ना बॉक्स. नाही आहे. ओपन करून एकदा क्वालिटी चेक करतोय ना.
हो ना, तर घरी जाऊन कन्फ्युजन नको ना.
हा बरोबर,
फोन लागतो बघा पडतो.
हा ओके. मस्त आहे क्वालिटी. डन.
बॅग लिया ना, डस्टबिन बॅग.
तिथे रिक्षा आहे आपली ती. आणि ये दे ना आपल्या कॅरी बॅग, नीचे वाला दे दे. हा, याचं किती? याचं किती? 270, 100 पीस. तर आता आपण ना बबल रॅप घेतलाय आणि कॅरी बॅग. आणखीन 2-4 गोष्टी आपल्याला पाहिजेत, पण आपल्याला भेटतच नाही इथे.
हो ना, आता ऑनलाईन मध्ये बघायला लागेल कारण नाहीच आहे ना, क्वालिटी नाही आहे मग चांगली.
हा, भेटायला भेटतात एका शॉपमध्ये बघितलं, पण त्याची क्वालिटी एकदम नल्ला क्वालिटी बोलू शकताय, म्हणजे पापड्यांचा चुरा होईल.
हो हो ना,
तर आपल्याला एक चांगला पाहिजे. आम्ही बॉक्स पण ऑर्डर केलं असतं, पण कसं माहिती आहे का, बॉक्स न केल्यानंतर भरपूर महाग पडेल ना.
हो, कारण ते एकाचीच प्राइस मग 22-23 रुपये पडते, तर मग आपल्या महाग पडेल ते
15, 16, 20 अशी प्राईज आहे, जशी क्वालिटी घेणार तशी. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पण परवडलं पाहिजे ना बिझनेस करतोय तर. तर असंच आपल्याला काहीतरी पहिला अगोदर करावंच लागेल. बघूया आपण जसं आपण प्लॅन केले तसंच करूया ना.
हो.
जर नाही भेटला तर आपण एक काम करू, आपण ऑनलाईन मागवूया ना. कोणता पेपर बोलतात त्याला?
कॉरुग्रेटेड रोल बोलतात.
माझ्या भाषेमध्ये पुठ्ठा.
पुठ्ठा हा ना यार, पुठ्ठा मला पण इथे येऊनच कळलाय ते.
हा, पुठ्ठाच बोलतात. तर आता काय आपल्याला दुसरं घरातल्या काही वस्तू घ्यायच्या आहेत का?
नाही तर बघायला
नमस्कार, काय नाव? सुधीर जाधव. कधीपासून तरी पण व्हिडिओ बघताय आपल्या?
कोणती व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडली? जेवणाची. अच्छा अच्छा. तर हे बघा इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली आणि आपल्याला ओळख दिले, खूप छान वाटलं भेटून. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू दे. लिचू आणि मँगोसाठी लोगान घेतोय पाव किलो. दोन द्या, एक चांगले डाळिंब काढून, रेडवाला आला बघा.
रेडवाला द्या. तोंड उघड असतं. कसं किलो आणलं?
220 रुपये किलो, अर्धा किलो द्या. ऑरेंज पण घेतो, सानूला खूप आवडतात ना, स्वीटवाले आहेत ना हे. तर फक्त आपल्याला बबल रॅप भेटलाय आणि दोन गोष्टी भेटलेल्या आहेत आणि बाकी काही फ्रूट्स घेतले. बाकीचे जे आपल्याला पाहिजे तसं काही नाही, बॉक्स वगैरे आहेत पण खूप महाग आहेत, ते आपल्याला परवडणार पण नाही. तर आता बाकीच्या गोष्टी आहेत ना आपण ऑनलाईन ऑर्डर करू ना. तर ज्याला कोणालाही या मार्केटमध्ये यायचं असेल ना, तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, वाशीमध्ये आल्यावरती ना वाशी APMC market विचारायचं आहे. तुम्हाला खूप काही अशा वस्तू इथे भरपूर आहेत. आपण काही तेवढा एक्सप्लोअर करत नाही बसलो, कारण सानूला पण आता घ्यायचं आहे, ते आता ती एक घाई होईल ट्युशनमधनं नंतर,
ट्युशन हो, पोचता पोचता तिच्या ट्युशनचा सुटायचा टायमिंग होईल.
हां म्हणून आपण निघालो. तर चला आता घरी जाऊया. अरे एके याच्यामध्ये बंडलमध्ये अर्धी रिक्षा भरली हा,
बसेल. हो ना, आता जर कोरोगेटेड रोल असता तर
पण मस्त हा, मला आवडलंय एकदम, आपल्याला रिजनेबल भेटला.
रिझनेबल आहे.
हा तर आता आम्ही दोघे जण घरी आलोय. सानूला पण येता येता ट्युशनमधून घेऊन आलोय.
हो, लेट पण झाला इथे यायला ना, ट्रॅफिक होते.
हा आणि स्नेहा आता बनवते
चिकन बनवते. आणि काय आणलं तुम्ही? हलवा आणि कोळंबी.
हलवा आणि कोलंबी. येता येता हलवा घेतला मार्केटमधनं, 400 रुपयाचा घेतला बघा.
फ्रेश आहे का? नाही वाटत.
हा हाय हाय चांगला आहे. 400 रुपयाचा हलवा घेतला, अर्धा किलो चिकन आणलंय. एक ताई आहे, आता मध्ये आपण व्हिडिओ अपलोड केली होती, तर म्हणजे आपली याची कोलंबीची युनिक रेसिपी, त्याच्यामध्ये ताईने कमेंट करून सांगितलं का तुम्ही हा सर्विंग बाउल ना कुठून घेतला म्हणून.
मिक्सिंग सर्विंग. हा, मी रिप्लाय दिलाय त्यांना.
बघा किती छान आहे. दिला का रिप्लाय?
हो, एक्झिबिशन मधून आणलं.
एक्झिबिशन उलवेमधनं ना, किती भारी भारी होते ना.
आपण दाखवलेलं पण घेताना ना. छान आहे, मस्त वाटते.
पण हा पण किती फिनिशिंग बघा याची किती छान आहे, अशी डिझाईन वगैरे लावलेली आहे.
फिनिशिंग एकदम भारी आहे याची. आणि लाकूड पण इतकं चांगलं की वॉश बिश केलं तरी काही होणार नाही असं.
हा वॉटरप्रूफ आहे ना.
हो.
आता स्नेहा इथे लसूण निसते.
सानू पण आहे.
चिकन कोण बनवणार?
मी बनवणार आहे. पप्पा बोलले की तू बनव म्हणून.
मग मी ऍक्च्युली चिकन ना मला बनवायला सांगितलेलं, पण मी एक दिवस बघ आता भरपूर टाइम झाला.
सांग बनवायला सांगितलं नव्हतं, तुम्हीच बोलले मी बनवेन.
मीच बोललो होतो तर एक दिवस ना मी नक्की बनवीन. आता कसं म्हणजे टाइम झालाय, आता 9:15 वाजलेत ना,
हो, आणि त्यांना माहिती स्नेहा जेवढे पटापट करेल तेवढं मी नाही करू शकत.
आणि त्याच्यामध्ये कसं आज आपण मार्केटमध्ये गेलो होतो तर तिथे फिरलो ना, तर त्याच्यामुळे भूक पण लागली. तर स्नेहाला सांगितलं की तू आजचा दिवस बनव, नंतर मी बनवीन म्हणून.
बाबा बघूया, डेली बनवते.
आजचा दिवस म्हणजे नंतर तर नेहमी तूच बनवणार, पण एक दिवस मी बनवीन, चिकन बनवीन. सांग तुला काय खायचंय माझ्या आजचा?
काय खायचंय?
चिकन.
चिकनच.
बघा मस्तपैकी मच्छी साफ केली मी आणि चिकन पण साफ केलं आहे. आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. सर्वात पहिले मच्छीला मस्तपैकी मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे आणि चिकनला सुद्धा ना
आज चिकन मॅरिनेट करून बनवलं.
हिरवा वाटण टाकलेलं आहे.
बघ किती बनवलं पटकन ना मी.
आणि मग त्यानंतर चिकनमध्ये पण हिरवा वाटण आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
चिकनमध्ये पण.
जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबीचे पापड ऑर्डर करू शकता.
हो.
त्यानंतर हळद थोडी थोडी टाकलेली आहे आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
हा मीठ कसं थोडंसं खार असते, कारण एकदा एक ताईने विचारलं की कमी नाही होत का मीठ, तर खार असते, पिंक सॉल्ट आहे ना.
हां हां हां. आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपल्याला मच्छीला लावून घ्यायचं आहे कोलंबी आणि हलव्या मसाला.
हलवा मच्छीचं एक बरं असतं ना की सगळं एकत्रच आपण मॅरिनेट करू शकतो, पण प्रत्येक फिशचा टेस्ट अलग अलग ना.
हा. हे बघा चांगल्या प्रकारे आता मसाले लावून घेतलेले आहेत स्नेहाने. सेम प्रोसेस चिकनला ना. याच्यामध्ये मीठ नाही टाकणार, मीठ शेवटला.
नाही. हो.
आणि मग त्यानंतर चिकनला पण मस्तपैकी मसाले लावून घ्यायचे आहेत आपल्याला. हा हा काय सुगंध निघाला हिरवा वाटणचा ना, छान.
हो.
हिरवा वाटणमध्ये काय काय घेतलंय तुमच्या कमेंट यायच्या अगोदरच सांगतो. मिरची, कोथिंबीर, आळा, लसूण, तेल टाकलेलं आहे सर्वात पहिले, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा.
हो.
आणि मग त्यानंतर अख्खे मसाले. अख्खे मसालेमध्ये मोठी इलायची घेतलेली आहे, स्टारफूल घेतलेलं आहे, काली मिरी घेतलेली आहे, आणखी तेजपत्ता आणि मग त्यानंतर कांदा चॉप केलेला आणि मग त्यानंतर हिरवा वाटण टाकलेलं आहे
तेजपत्ता थोडूसा टाकला आपण.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मस्तपैकी आता मसाल्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर या स्टेपवरती बघा आता स्नेहाने चिकन टाकलेलं आहे आणि मसाले वेस्ट नाही गेले पाहिजे म्हणून त्याच्यामध्येच पाणी टाकून, तर मग किती पाणी असेल,
अर्धा ग्लास असेल.
अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे.
आपण सुक्का चिकन करू, जास्त पाणी नाही टाकणार.
ओके.
आणि मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे बघा. कांदा आणि खोबरा दोन्ही पण भाजलेले घेतलेले आहेत या वाटणमध्ये. आणि आता कुकरला झाकण दिलेलं आहे स्नेहाने. किती टाइम तरी पण ठेवायचं आता? किती सिटी?
3 ते 4 सिटी बस.
3 ते 4 सिटी. बघा फायनली चिकन पण झालेलं आहे. किती अप्रतिम असा कलर आलेला आहे बघा. तर चला आता जेवायला बसूया. आता मी भाकरी आणल्या आहेत. कोणत्या भाकरी द्या?
ज्वारी.
ज्वारीची आहे ना, वाटतं लाटून बनवतात ना, पण चांगले आहेत.
ज्वारीची भाकरी, हातावरच्या भाकरी आहेत. तर या सगळे जेवायला अख्खी यूट्यूब फॅमिली या. तर कलर वेगळा आहे पण ते हेल्दी आहे भरपूर सानू.
हेल्दी आहे खूप सानू.
मला आवडत नाही.
ओके, नको खाऊ.
मला फक्त चपाती आवडते.
तर या सर्वांनी जेवायला सानूनी सुरुवात पण केली. सानू झालंय बरोबर?
हा.
स्नेहा,
मी काय बरोबरच बोलणार, चांगलंच झालं असेल.
स्नेहा के हात का लजीज खाना. तर या सर्वांनी जेवायला ज्वारीची भाकरी.
छान लागते आजी एकदम.
त्या चिकनला बघा किती भारी कलर सुद्धा आलेला आहे. एकच नंबर. माझ्या तोंडात पाणी आला सुगंध घेतला तर. भाकरी पण मिक्स करूया, म्हणजे ग्रेव्ही पण मिक्स करूया भाकरीसोबत. या जेवायला. एक नंबर भारी झालंय ना सानू? एक नंबर. मच्छी पण फ्राय केले. हे बघा हलवा मासा एकदम परफेक्ट मसाले वगैरे लागलेले आहेत. रवा टाकलास ना तू याच्यामध्ये? छान लागले, सुंदर. चिकन पण एवढं सुंदर झालंय ना, लिंबूचा रस पिळतो त्याच्यामध्ये. गरम आहे ना, मग असं भाकरीशी आपल्याला घेता येते जेवढा पाहिजे तेवढा. या. हो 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 हो, लजीज, अप्रतिम. तुम्हाला खरं सांगू, आम्ही जेव्हा दोघंही लग्न केला नंतर आम्ही सिडको कॉलनीमध्ये राहायला गेलो होतो.
<laughs>
कुठे? उरणमध्ये. स्नेहाला काहीच बनवता नव्हता येत, फक्त चिकन बनवता येत होता आणि दाल तडका.
हो हो <laughs> हो, दाल तडका भारी बनवते.
मी कसं मित्रांना सांगायचं, माझी बायको काय दाल तडका भारी बनवते.
हो.
दाल तडका पण एवढा भारी बनवते ना स्नेहा, एकदम अप्रतिम बनवते.
आपण रेसिपी दाखवली I think, दाल तडका दाखवली ना एकदा?
हा, दाखवलेली आहे. आणि चिकन तर एक नंबर. तो पण पहिलाच चिकन भारी बनवायचीस तू.
तो आला तो घरातला मम्मी, हा मम्मी बनवते तसं बनवते ना ते.
तो एकदम तिखा विका एकदम भारी लागायचा तो. पण तीच टेस्ट ना अजूनपर्यंत नाही भेटली हा मला चिकनची.
नाही हो, तर चेंज झाली ना आता, कारण आता मी इथलं आता प्रत्येक वेळ वेगवेगळं बनवते ना रेसिपीज.
हा. हम्म. पण मी खूप प्राऊड फील करते का स्नेहाने माझ्याशी तर लग्न केलं, तिचा म्हणजे बोलतात ना घर परिवार सोडून ती माझ्यासोबत आली आणि माझी जी कास्ट आहे आगरी ती तिने एक्सेप्ट केली.
बापरे. <chuckles>
आणि प्लस कोणीही न शिकवता जेवण म्हणजे जेवढ्या पण आगरी पद्धतीच्या रेसिपी कोणीच न शिकवता स्नेहाने स्वतः म्हणजे ते बोलतात तिचे तिने हँडल केला आणि सर्व शिकून घेतलं तिने. सर्व पद्धतीचं जेवण ते आज बनवते. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या थ्रूने बघतच असणार. प्लस ती तेवढ्या म्हणजे रेसिपी तर बनवायला शिकली आणि तिच्या हातचा आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ते आपल्याकडनं जेवण ऑर्डर करतात तिच्या हातचा. म्हणजे मी तर खातोच आणि माझ्यासोबत आपली यूट्यूब फॅमिलीसुद्धा त्या जेवणाचा आस्वाद घेतात. तर खरंच अप्रतिम. आणि मी तुम्हाला बोलते ना, एक प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णा असते, म्हणजे असली पाहिजे.
बापरे. <chuckles> Thank you.
खरंच स्नेहा अन्नपूर्णा आहे आणि तिच्या हातचं मला लजीज एवढं टेस्टी टेस्टी जेवण नेहमी जेवायला भेटते. मलाच नाही तर माझ्या लाडाच्या सानूला सुद्धा मिळतोय.
आणि कसं यांचं हो, आणि हे दोघांचं कसं नॉनव्हेज खूप जास्त आवडीचं आहे. मग आपण कसं नॉनव्हेज जेव्हा बनवतो एकदम खुश होऊन खातात ना.
हा, पण विचार कर ना, तू पहिले चिकनच फक्त बनवायचीस आणि डाल बनवायची.
<chuckles> हो, पण तो चिकन खरंच एकदम टेस्टी असायचा. मी पण आता मिस करते की तो वेगळा टेस्ट असायचा.
आठवते अजूनपर्यंत आठवते. कारण तुला मी कधी कधी बोलतो ना, मी कधी कधी ना स्नेहाला बोलतो का स्नेहा तू पहिले जेव्हा आपण लग्न
हो. विसरले पण आता मी ते कसं आता इतके वर्ष 11 वर्ष.
पण ना तो तो जो चिकन बनवायची ना, एकदम तिखा असायचा, पण एवढा भारी असायचा ना खायला, भारी लागायचा जबरदस्त.
हां, टेस्टी असायचा. हो.
पण ते आज पण तसंच आहे पद्धत.
भारी लागायचं.
हो.
मी छोटी होती
तू नव्हती.
तू नव्हती तेव्हा.
नव्हती तेव्हा होती.
अरे नव्हती तू तेव्हा.
अरे होती जेव्हा मी चिकन
<laughs>
<laughs> कधी?
जाऊ.
अरे हा, होती होती, बरोबर बरोबर.
कधी सांग कधी? होती?
तेव्हा ती एक वर्षानंतर, 1.5 वर्षानंतर आली.
हा, डोलेवरती माझे चिकन लेग पीस असं झालं.
कधी?
हो, खाता खाता.
खाता खाता मी खाता खाता झोपलेली.
हां. अच्छा, एकदा झोपलेली.
आणि सानूचं एवढं चिकन का माहिती का फेवरेट आहे का?
हां.
कारण ती म्हणजे जेव्हा ती म्हणजे बोलतात ना लहान होती, लहान झाल्यावरती ती डोक्यांवरती चालायला लागलेली, तेव्हा तिला बोलतात ना पहिला जेवणामध्ये दिला असणार ना ते चिकनची हड्डी लेग पीस दिल त्याला.
हां. लेग पीस. हो. <chuckles>
तेव्हापासून तिला एवढा आवडीचा आहे ना तिचा, का काय सांगू तुम्हाला.
चिकन आवडतं तिला. हो.
तिला भरपूर आवडते आणि लेग पीस तिचा एकदम फेवरेटच आहे.
आणि कोळंबी आवडते ना जानू?
हा.
तिला कोळंबी भरपूर आवडते जानू, म्हणून कोळंबी पापड पण खाते.
त्याच्यापेक्षा मला ऑक्टोपस भरपूर आवडतो.
ठीक आहे, आपण स्क्वीड बनवू आता नेक्स्ट.
हा, स्क्वीड बनवू चालेल.
हा,
ओके, ऑक्टोपस बनवू मागली.
ऑक्टोपस.
ऑक्टोपस चालेल, पण मिळत नाही ना लवकर.
नाही मिळेल, मी आणेन ना, उद्या आणते.
ठीक आहे, चालेल. सानूची फरमाईश पप्पा करणार पूर्ण.
उद्या
<chuckles>
जर नाही भेटली तर स्क्विड आणा.
नाही, उद्या आणते ना मी तुझ्यासाठी बस.
चालेल ना? ओके.
तर चला मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी जेवण घेतो आणि जेवण झाल्यावरती बोलूया. तर आता आमचा जेवण वगैरे झालेला आणि आता कोलंबी पापडच्या ऑर्डर घेत होतो. तर सर्वांच्या आता ऑर्डर घेतलेल्या आहेत आणि रात्रीचे आता वाजले 12. आता उद्या 10 नंतर ऑर्डर घेणार. आणि ज्याला कोणालाही आमच्याकडनं कोलंबी पापड हवे असतील तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून कोलंबी पापड प्लस स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
हो. ऑर्डर करता. आणि खरंच माझ्या मनात ना कुठे ना कुठे माहीत नाही, मी प्रत्येक वेळी ना कधी पण आपण काहीतरी नवीन ट्राय करतोय, नवीन प्रोडक्ट आणतोय, तेव्हा ना मनात माझे डाऊट असते.
हा
मी ना माझ्या समोरच्या माणसाचा खूप विचार करते की ते त्यांच्या भेटल्यावरती त्यांचं रिएक्शन काय असणार, त्यांना आवडणार का नाही. पण आज जे रिव्ह्यू आले ना, खरंच परत मन एकदम खुश झालं ना की आपण काहीतरी नवीन ट्राय केलाय आणि प्रत्येक आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडतं.
हा
Thank you so much. तुम्ही जेव्हा आमची तारीफ करता ना की खरंच खूप टेस्टी आहे, खूप छान आहे, तेव्हा खूप चांगलं वाटतं ना.
हा. आणि हे सर्व फीडबॅक ना आम्ही म्हणजे आपला ना बिझनेस नंबर आहे मसाल्याचा, त्याच्यावरती आम्ही स्टेटसवरती ठेवतो. जसं तुम्ही व्हेज सोबत थालीसोबत व्हेज पापड असतो खायला, म्हणजे आपला पापड रेग्युलर व्हेज थालीसोबतच खाल्ला जातोय.
हो.
आता हे व्हेज पापड तर सोडा, आता तुम्ही नॉन व्हेज जेवायला बसणार ना तेव्हा नॉन व्हेज पापड खात जा.
हो, स्टार्टरमध्ये खाणार तर किती छान आहे ना, की जेव्हा पण जेवण बनतोय घ्या फटाफट पापड तरी टेस्ट करा, मग जेवा. खरंच खूप छान वाटते, काहीतरी वेगवेगळं ट्राय केलंच पाहिजे. आणि असं नाही की आपण स्टार्ट केलं म्हणून तुम्ही ट्राय करा, कुठूनही करा, तुमच्या हॉटेलमध्ये कुठे मिळत असेल टेस्ट करा.
हा हा, कुठे कुठे मिळतं तिथनं ट्राय करा. हा,
हां, नवीन काहीतरी ट्राय करायला पाहिजे माणसाला.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.